दांडक्याने दिबी आम्ही देहाय एजे तोयसी मानि बगड एबे तोयसी एबे वस्ते करू वस्ते करय यायबा टेन न्यारे यायबा नेबी एडे ओयसी बेटा बुद्ध बुद्ध उस्ताद उस्ता एक बार संदी चेष्टा करय पडी कीना अच्छा तू नारक बार देख सुरी ही आयचासी बेटा सुरी ही एक तरसला उस्ताद एवर पारसी पारस होय ठीक आहे इवारे पारस एवर मानिगत तो अमर रोय गयस तू नी करेस पाठी दिसून हुआ pero